आज पावसाळ्याबद्दल बोलूया. पावसाळ्यामध्ये सगळ्यात कॉमन होणारा आजार म्हणजे सर्दी, खोकला, ताप आणि त्यावर कॉमन केला जाणारा उपचार म्हणजे अँटीबायोटिक्सचा मारा. क्रोसिन घेतल्यावर ताप उतरतो, सर्दी खोकला कमी होतो आणि वाटतं बरं झालं. पण खरंच बरं होतो का? अँटीबायोटिक, ताप कमी करणाऱ्या औषधांशिवाय सर्दी, खोकला, ताप कमीच होऊ शकत नाही का? नक्कीच होऊ शकतो. आयुर्वेदामध्ये ह्यासाठी इतकी सुंदर औषधं आहेत, जसं महासुदर्शन घनवटी, सितोपलादी, तालिसादी चूर्ण, कापूर, जेष्ठमध, अगदी घरातल्या कुंडीतली तुळससुद्धा. ही औषधं शरीराला मदत करतात. फक्त लक्षणांवरच नाही तर मुळावर सुद्धा काम करतात. औषधाबरोबरच आहारसुद्धा तेवढाच महत्त्वाचा. तापामध्ये भूक कमी होते, पचन कमी होतं, त्यासाठी भूक वाढवणारा, हलका, सहज पचेल असा आहार घ्यावा. जसं मुगाचं कढण, भाताची पेज, कुळथाचं माडगं, मुगाची खिचडी असा. याबरोबर थोडेसे घरगुती उपाय, छातीपाठ शेकणं, वाफ घेणं, गुळण्या करणं, नाकात तूप घालणं, हे साधे उपायसुद्धा खूप उपयोगी ठरतात. आणि हो, अगदी महत्त्वाची म्हणजे विश्रांती. शरीराला दिलेली विश्रांती. जरा थांबा, दम घ्या. शाळा, कॉलेज, ऑफिसला बुट्टी मारली तरी चालतं, पण शरीरासाठी ही विश्रांती खूप गरजेची असते. कारण सर्दी, खोकला, ताप म्हणजे फक्त नाक वाहणं नव्हे, तर शरीराने दिलेला सिग्नल असतो थांबा घेण्याचा.